तुळजाभवानी देवी मंदिर पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात. तुळजापूर ड्रग्ज तस्करी प्रकरणात तुळजाभवानी मंदिराच्या पुजाऱ्यांचा सहभाग, तेरा पुजाऱ्यांची नावे आली समोर. धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर ड्रग्ज प्रकरणात आता मोठी बातमी समोर आलेली आहे. तुळजापूर ड्रग्ज तस्कर प्रकरणी आता तुळजाभवानी मंदिराच्या पुजाऱ्यांचीही नावे समोर आल्याची मोठी खळबळ उडाली आहे. ड्रग्ज तस्करी प्रकरणी तुळजाभवानी मंदिरातील तेरा पुजारी समाविष्ट असल्याची माहिती पुढे आली आहे. विशेष म्हणजे हे पुजारी राजकीय पक्षाचे कार्यकर्ते देखील असल्याची माहिती आहे. तुळजाभवानी मंदिर संस्थानचे अध्यक्ष तथा जिल्हाधिकारी कीर्ती किरण पूजा यांनी पोलिसांकडून तुळजाभवानी मंदिरातील आरोपी पुजाऱ्यांची यादी मागवली आहे. तर ड्रग्ज प्रकरणातील आरोपींच्या यादीत पुजाऱ्यांची नावे आल्याने सरसकट पुजाऱ्यांची सुरू असलेली बदनामी थांबवा, तुळजापूर पुजाऱ्यांचं गाव आहे. ड्रग्ज प्रकरणातील आरोपी असलेल्या पुजाऱ्यांच्या देवीच्या दररोजच्या पूजेची संबंध नसल्याचं पाळीकर पुजारी मंडळाचे अध्यक्ष विपिन शिंदे म्हणाले. दरम्यान तीन वर्षांपासून तुळजापूर इथे सुरू असलेल्या ड्रग्ज तस्करी विरोधात पुजारी मंडळाने पहिल्यांदा आवाज उठवल्याचा दावा देखील विपिन शिंदे यांनी केलाय. आतापर्यंत पस्तीस आरोपी, मात्र त्यातील एकवीस आरोपी अद्याप फरार. दुसरीकडे तुळजापूर ड्रग्ज प्रकरणात आतापर्यंत पस्तीस आरोपी असल्याचे समोर आलेले आहे, मात्र त्यातील एकवीस आरोपी अद्याप फरार आहेत. त्यामुळे या फरार आरोपींचा शोध घेऊन त्यांना अटक करणे हेही पोलिसांपुढचे आव्हानच असणार आहे. दरम्यान आता या ड्रग्ज प्रकरणी तुळजाभवानी मंदिरापर्यंत पोहोचल्याने सर्वत्र एकच खळबळ उडाली असून यात पुजाऱ्यांचाही सहभाग असल्याचे बोलले जात आहे. तुळजापूर हे पुजाऱ्यांचं गाव आहे, इथे अनेक पुजारी आहेत, त्यामुळे सरसकट पुजाऱ्यांची बदनामी करू नका अशी मागणी पाळीकर पुजारी मंडळाचे अध्यक्ष विपिन शिंदे यांनी केली आहे. तर मंदिर संस्थानचे अध्यक्ष तथा जिल्हाधिकाऱ्यांनी आरोपी पुजाऱ्यांची यादी मागवली असल्याने आता या प्रकरणी नेमकी काय कारवाई केली जाते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. आरोपी राणा पाटलांचे कार्यकर्ते, काँग्रेसचा आरोप. तुळजापूर उबाठा गटाचे कार्यकर्ते राहुल परमेश्वर आणि सुमित शिंदे हे दोघंही ड्रग्ज तस्करी प्रकरणात आरोपी आहेत. यांच्यासोबतच खासदार निंबाळकर यांचे फोटो व्हायरल करत भाजपच्या कार्यकर्त्यांनी थेट खासदारांवर निशाणा साधला आहे. दुसरीकडे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष धीरज पाटील यांनी भाजप आमदार राणा जगजित सिंह पाटील यांच्यावर इतर आरोपींचे फोटो दाखवत गंभीर आरोप केलाय. ड्रग्ज प्रकरणातील इतर काही आरोपी राणा जगजित सिंग पाटील यांचेच कार्यकर्ते असल्याचा दावा करत त्यांनी भाजपवर टीका केली आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel.